नमस्कार मंडळी, तर अहो घेऊन आलेले आहे चिकन. मस्त असं सुकं पातळ खाण्याची झाली होती इच्छा, तर आपल्या चिकनचं करायचं नाही बरं का कोणी नाद, कारण की चिकनच्या तंगडीला आहे मस्त असा तंदुरीचा स्वाद. असो, चला तर मग आता सुरुवात करूयात. तर मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चिकनचं सुकं पातळ. तर त्यासाठी इथं घेतलेलं आहे एक किलो चिकन घेतलेलं आहे. तर स्वच्छ धुवून घेतलं आहे मी चिकन. आता आपल्याला याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीचं वाटण घेतलेलं आहे. तर ते मी दोन चमचे वाटण इथे टाकलेलं आहे. तर ही पेस्ट आपण याला छान लावून एक पंधरा वीस मिनटं छान मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता मी हे मस्त चोळून घेतलेलं आहे. तर हे चोळल्यानंतर आता बाजूला ठेवून देऊयात आणि आपण यासाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथं घेतलेले आहे सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्याचबरोबर खोबऱ्याची एक वाटी, त्यानंतर तीन मीडियम साईजचे कांदे, एक मोठा टोमॅटो, कोथिंबीर आणि तीन चमचे तीळ घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी कढईमध्ये तीळ घेतलेले आहेत, ते थोडेसे सोनेरी रंगावर भाजून घेऊयात. त्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस छान भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी इथे खोबरं टाकलेलं आहे, थोडंसं तेल टाकून ते छान भाजून घेऊयात. खोबरं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून कांदा घेतला आहे आणि तोही छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला त्याला छान भाजून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून मी याला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. त्यामध्येच मी इथे टोमॅटो जो आपण कट करून घेतला होता तो देखील इथे टाकलेला आहे. तो देखील चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यातला आंबटपणा जाईपर्यंत मस्त असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर आता आपण इथे वाटण करायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी अगोदर तीळ वाटून घेणार आहे. मस्त असे तिळाची पावडर इथे करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये सुकं खोबरं, अद्रक, लसूण हे देखील वाटून घेणार आहोत. तर हे मी थोडंसं वाटून घेते. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर जे आपण भाजून ठेवलं होतं सर्व, तर ते देखील मी आता यामध्ये टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी इथे पाणी टाकून मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता आपण चिकन शिजवणार आहोत. पहिल्यांदा तर मी इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं एक चमचा तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिर चिरलेला कांदा मी इथे घेतलेला आहे. तो मस्त असा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मॅरिनेट केलेलं चिकन. तर इथे मी एक पंधरा वीस मिनटं बाजूला ठेवलं होतं, तर ते सर्व चिकन आता आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि आता याला मस्त असं परतून घ्यायचं आहे.
तर व्यवस्थित परतून घेऊयात आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. त्या अगोदर ज्या प्लेटमध्ये आपण चिकन मॅरिनेट केलं होतं त्याच प्लेटमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन ती प्लेट खालून व्यवस्थित पुसून मी यावरती ठेवणार आहे. एक वाफ आपण काढणार आहोत, तर मी त्याच प्लेटमध्ये पाणी घेऊन इथे व्यवस्थित ठेवून देते आणि आपण याची एक वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एक वाफ आलेली आहे एक पाच मिनिटांनंतर. आता हे पाणी आपण या चिकनमध्ये घालून घेऊयात. त्याचबरोबर मी इथे गरम पाणी थोडंसं घेतलेलं आहे, ते देखील मी आता यामध्ये ॲड करून घेते आणि आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. हा मस्त असा स्टॉक आपला चिकनचा स्टॉक तयार होणार आहे. तर मी इथे मला हवं तितक्या प्रमाणामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता झाकण लावून आपण याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात. तर तुमच्या कुकरच्या अंदा अंदाजानुसार तुम्ही शिट्ट्या करून घेऊ शकता. तर आता आपल्याला आपण जे वाटण तयार केलेलं आहे तो मसाला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे तेल, त्यामध्ये एक तमालपत्र टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकूयात आपला महाराष्ट्रीयन मसाला, धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर. तर हे सर्व मसाले मी आपल्या अंदाजाने टाकून घेतलेले आहेत. ते मिक्स केल्यानंतर आपलं जे वाटण होतं ते मी आता यामध्ये टाकून घेते आणि आता आपल्याला हे वाटण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. त्याला छान तेल सुटेपर्यंत मस्त असा आपला मसाला जो आहे तो छान असा तेलावर भाजून घ्यायचा आहे. तर आता मी व्यवस्थित याला एक दहा मिनटं मीडियम फ्लेमवर याला छान भाजून घेणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी टाकणार आहे चिकन मसाला. तर मी चिकन मसाला इथे दीड चमचा घेतलेला आहे. तर तो देखील आता व्यवस्थित मिक्स करून आपण याला कंटिन्यू हलवत राहत आपल्याला याला एक दहा मिनटं मस्त परतून घ्यायची आहे. तर एक दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर मसाला आपला छान भाजत आलेला आहे. तुम्ही रंगही बघू शकता काय सुरेख आलेला आहे. तर अशा प्रकारे आपला मसाला इथे तयार झालेला आहे. तर आपण इथे सुकं आणि पातळ अशा दोन भाज्या बनवणार आहोत. तर मी यातला थोडा मसाला सुक्या चिकनसाठी काढून घेणार आहे. तर मी ते सर्व मसाला भाजून एकत्र घेतलेला आहे, त्यातलाच मी थोडा मसाला बाजूला काढून घेणार आहे, जेवढा आपल्याला सुक्यासाठी लागणार आहे तेवढा. तर मी इथे एका बाऊलमध्ये यातला थोडासा मसाला जो आहे तो साईडला काढून घेते आणि आपण नंतर राहिलेल्या मसाल्यामध्ये आपली रस्सा भाजी कर करणार आहोत. तर आपला चिकनसुद्धा तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित शिजलेलं आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी इथे उघडला आहे आणि तुम्ही बघू शकता चिकन ही छान शिजलेलं आहे. आणि आता आपण भाजी ब-, करायला घेऊयात. जो मसाला आपण भाजून घेतला होता त्या राहिलेल्या मसाल्यामध्ये यातले मी आता चिकनचे पीस टाकत आहे. तर जेवढे तुम्हाला रस्सा भाजीमध्ये टाकायचे आहेत तेवढे तुम्ही टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनटासाठी आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. तर गरम पाणीच वापरा, त्यामुळे तुमच्या भाजीला खूप छान चव येईल. त्याचबरोबर मसाल्याची जी वाटी होती तीसुद्धा मी धुवून इथे टाकलेली आहे. आपल्याला थोडाही मसाला वाया जाऊ द्यायचा नाही आहे, आपल्याला हवं तेवढं पातळ तुम्ही इथे बनवू शकता. त्याचबरोबर जो आपलं चिकनचा स्टॉक होता, जे आपलं अळणी पाणी म्हटलं जातं, तर ते अळणी पाणी देखील आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याने एक वेगळीच टेस्ट येते आपल्या चिकनला. तुम्ही चिकन भाकरीसोबत खाणार असाल तर तुमची रस्सा भाजी ही पातळ असायला हवी, पातळ ती छान लागते भाकरीसोबत. त्याचबरोबर मी आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही एक दहा मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी आपली भाजी उकळलेली आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे, काय चमचमीत झणझणीत अशी दिसत आहे आपली चिकनची भाजी, चिकनची रस्सा भाजी. मस्त अशी कोथिंबीर टाकून आपली रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे. आणि आता आपण बनवणार आहोत चिकनचं सुक्कं. तर त्यासाठी मी आता घेतलेली आहे एक कढई, त्यामध्ये टाकलेला आहे दोन चमचे तेल. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी इथे कट करून घेतलेला आहे बारीक, तो टाकलेला आहे. त्याचबरोबर तो व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी इथे टाकणार आहे एक मीडियम साईजचा टोमॅटो. तर टोमॅटो देखील व्यवस्थित परतून घेऊयात, त्यातला आंबटपणा जाईपर्यंत, तो मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर या कांदा टोमॅटोमुळे सुक्याला खूप छान टेस्ट येते. तर तो व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा हळद, थोडासा गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, घरचा मसाला. तर हे थोडे थोडे मसाले मी इथे टाकलेले आहेत. तर आपल्या जो आपण मसाला परतून ठेवला होता त्यामध्ये देखील मसाले आहेत, त्यामुळे मी इथे थोडे थोडे मसाले टाकलेले आहेत. तर हा जो परतलेला मसाला होता तो आता आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर हा सर्व मसाला मी इथे टाकून घेते आणि आता आता याला आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. छान तर्री येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं मी याला परतून घेते. तर यामध्ये सुद्धा आपण जे चिकनचं आपलं अळणी पाणी होतं ते यामध्ये मी थोडंसं टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेते. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा सुका सुक्याचा आपलं जो मसाला हो आहे तो तयार झालेला आहे. आता राहिलेले पीस जे आहेत ते मी या मसाल्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला जेवढे पीस हवेत तेवढे तुम्ही टाकू शकता. आता ते मी सर्व टाकून घेते आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेते. पुन्हा एकदा थोडंसं तुम्ही अळणी पाणी टाकून तुम्हाला जेवढा थिकनेस हवा आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता आणि चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊयात.
आणि आता आपलं इथे चिकनचं सुक्कं जे आहे ते छान असं तयार झालेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन आता ताट वाढून घेऊयात. मस्त असा चिकनचा तर्रीदार चमचमीत झणझणीत असा चिकन रस्सा, त्याचबरोबर चिकनचं सुक्कं, त्यासोबत भात तर हवाच आणि इथे बाजरीची भाकरी घेतलेली आहे, त्याचबरोबर कांदा आणि लिंबू, असं हे आपलं मस्त असं ताट तयार झालेलं आहे. चिकनची थाळी तयार झालेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.